मकर संक्रांती 2024 या वर्षी मकर संक्रांतीला का आहे काळा रंग वर्ज्य आणि कोणते रंग आहेत शुभ हे जाणून घ्या व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 2024 या दिवशी मकर संक्रांतीला काळा रंग का वर्ज्य केलेला आहे, त्याचबरोबर या वर्षीचा मकर संक्रांतीला यंदाच्या वर्षी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे हे या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नववर्षाच्या सुरुवातीला साजरा करण्यात येणारा मकर संक्रांती हा सण संपूर्ण भारत देशामध्ये अतिउत्साहाने साजरा केला जातो. शास्त्रानुसार मकर संक्रांती या सणाला काळे कपडे परिधान केले जातात, परंतु यावर्षी मकर संक्रांतीला काळे कपडे परिधान करण्यासाठी योग्य नाही. मंडळी, 2024 यावर्षी काळा रंग का वर्ज्य केलेला आहे याचं कारण आता आपण बघूया. मकर संक्रांतीच्या दिवशी आई भगवतीने संक्रासूर राक्षसाचा वध केला होता. त्या दिवसापासूनच मकर संक्रांती हा साजरा करण्यात येतो. आई भगवती मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक गोष्टी वेगवेगळ्या वाहनांवर बसून येत असते. यावर्षी आई भगवतीचे वाहन घोडा आणि उपवाहन सिंह असणार आहे. आई संक्रांतीच्या हातामध्ये भाला आहे. त्याचबरोबर आई संक्रांती 2024 यावर्षी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणार आहे. असे मानले जाते की आई भगवती ज्या रंगाचे वस्त्र परिधान करते तो रंग संक्रांतीला वर्ज्य केलेला असतो. आई भगवती घोड्यावर बसून हातामध्ये भाला घेऊन हळदीचा टिळा लावून दक्षिणेकडे जात आहे. गूढता, सुसंस्कृतपणा आणि सामर्थ्याच्या प्रतीक असलेला काळा रंग घातल्यास 2024 या वर्षीच्या मकर संक्रांतीला वर्ज्य आहे. प्रत्येक वर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी काळा रंग उत्सुकतेने घातला जातो. आई भगवतीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले असल्यामुळे या वर्षी काळा रंग घालता येणार नाही. तर मग संक्रांतीच्या दिवशी आपण कोणकोणत्या रंगाच्या साड्या किंवा कोणकोणत्या रंगाचे वस्त्र घालू शकतो हे आता आपण बघूया. नंबर 1, लाल. मकर संक्रांतीला 2024 या वर्षी तुम्ही लाल रंगाची साडी परिधान करू शकता. त्याचप्रमाणे पुरुषही लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकतात. लहान मुलांना देखील तुम्ही लाल रंगाचे कपडे घालू शकता. लाल रंगाचे वस्त्र परिधान केल्यामुळे उत्कटता, प्रेम, ऊर्जा, भावना आणि उत्साह वाढतो. नंबर 2, हिरवा रंग. मकर संक्रांती 2024 या वर्षी तुम्ही हिरवा रंग परिधान करू शकता. हिरवा रंग परिधान केल्यामुळे दीर्घायुष्य, ताजेपणा, प्रजनन क्षमता, नूतनीकरणाचे प्रतीक मिळते. नंबर 3, नारंगी रंग. मकर संक्रांती 2024 या वर्षी तुम्ही नारंगी रंग परिधान करू शकता. नारंगी रंग परिधान केल्यामुळे ऊर्जा, सर्जनशीलता, मजा, उत्साह, चैतन्य यांची भरभराटी मिळते. नंबर 4, गुलाबी. तुम्ही प्रेम, गोडवा, खेळकरपणा, अनेकदा प्रणय आणि निरागसतेशी संबंधित असलेला गुलाबी रंग परिधान करू शकता. नंबर 5, निळा. मकर संक्रांत 2024 यावर्षी निळ्या या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. निळा रंग परिधान केल्यामुळे शांतता, प्रसन्नता, विश्वास, स्थिरता आणि विश्वासार्हतेशी संपूर्ण असलेला हा रंग तुम्ही परिधान करू शकता.
या रंगाच्या साड्यांसोबतच तुम्ही यावर हिरव्या रंगाच्या बांगड्या परिधान करा. हिरवा रंग सौभाग्याचं प्रतीक आहे.
मकर संक्रांतीच्या
संक्रांतीच्या दिवशी हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घातल्याने तुम्हाला अखंड सौभाग्य लाभते. पारंपरिक किंवा धार्मिक रीतिरिवाजांच्या संदर्भात मकर संक्रांतीशी संबंधित विशिष्ट नियुक्त रंग नाही, तथापि मकर संक्रांतीसारख्या सणांमध्ये लोक सहसा शुभ रंग घालण्याचं प्राधान्य देतात. तर मग यापैकी कुठल्याही रंगाचं वस्त्र तुम्ही परिधान करा आणि काळा रंग यावर्षी वर्ज्य करा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.